चला गाडी आली पाहिजे. सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये. बघा मैदान असा सुंदर चाललाय. मी विनंती करतो राहिल्यावर जोर देऊ नका. राहिल्या तुटल्या किंवा पडल्या तर तुम्ही पण पडाल त्यांच्या बरोबर. आकाश कालन पिंपले या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे. धन्यवाद. गाडी आली पाहिजे. बघा कसा धुवा उडताय दोन्ही ड्रायव्हर थाप मारून गाड्यांच्या
सुंदर गाडी पळते बघा. तिकडे मलिंगा, इकडे देखील तुफान आहे. कशी लढत, निर्वाध वर्चस्व मलिंगाचं.
लढत झाले.
एकविरा प्रसन्न भगवान शेठ संचय निरालपडा
हा आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
यांचा घरचा साज पाहिला. एकविरा प्रसन्न भगवान शेठ संचय निराल यांचा मलिंगा बिंजोरचे गुलालचा मानकरी, आपलं अभिनंदन.
बघा बिंजोरचे गुलाबचे मानकरी आमचे भगवान शेठ त्यांचे नरलपाडा गुलाबचे मानकरी धन्यवाद. सुंदर गाडी आणली, सुंदर ड्रायव्हर, सुंदर बाईला पळाली. उमेश ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली. भगवान शेठ त्यांचे बैलगाडी अध्यक्ष यांची सुंदर गाडी पळाली या ठिकाणी. बघा सोडणार पंच आमचे सरदार कमरी सुंदर गाड्या सोडतात.